हॅलो नमस्कार, कशा आहात सर्वजण? तर मजेत असणार. तर तुमचं माझ्या pretty Shubhangi blog चॅनलवर स्वागत आहे. तर मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे माझं kitchen tour. तर माझ्या किचनमध्ये मी कशी मांडणी केली त्या सर्व गोष्टी शेअर करणार आहे. आणि छोटंसंच किचन आहे आणि थोडीशीच भांडी आणि तेवढ्यामध्येच मी कशा सर्व गोष्टी ठेवलेल्या आहे त्या सर्व गोष्टी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओच्या एंडपर्यंत नक्की राहा आणि आवडलं तर लाईक करायला पण विसरू नका. काय तर आता मयंकला लागलेली तहान ना मयंक, थांब देते. तर हे बघा, हे हॉलमध्ये मी तर हॉलमध्ये असं पडदा लावलेला आहे, किचनचं डायरेक्टली दिसतं त्यामुळे. तर आता पडदा खोलून घेऊया आपण. आणि असं झेंडूचं मस्त असं आपलं शोचं लावलेलं आहे मी, छान दिसतं त्यामुळे. तर चला आता आपण जाऊया आतमध्ये. तर बघू शकता असं आतमध्ये गेल्यावर पहिल्यांदा रॅक आहे इथं माझी, इथं फ्रीज आहे, इथे किचन कट्टा आहे. तर चला तुम्हाला आता देवापासूनच सुरुवात करूया आपण. तर देवारा मी आमची कशी आहे ही पूर्व दिशा आहे आणि इथून ह्या साईडला पश्चिम दिशा आहे. तर पूर्व दिशेला ब्राह्मणाने सांगितलं की ह्या ठिकाणी ठेवा. तर बघा आम्ही इथं किचनमध्येच ठेवलेलं आहे पूर्व दिशेला आणि ह्याच्यात मी पूजेचं सामान वगैरे ठेवलेलं आहे. आणि संध्याकाळचा टाईम आहे आणि मस्त दिवाबत्ती वगैरे माझी झालेली आहे आणि बघू शकता मस्त अशी. तर तुम्हाला आवडलं तर सांगा देवारा कसा वाटला. तर त्यानंतर आता मी तुम्हाला माझं किचन कट्टा दाखवते, तर मी कशा प्रकारे सर्व गोष्टी ठेवलेल्या आहे. तर इथं बघा एका साईडला मसाल्यांसाठी असं एक स्टँड लावून घेतलेलं आहे, जेणेकरून कसं खाली ठेवलं ना आपण किचन कट्टा वगैरे धुतला ना तर ते पाणी होऊन जातं त्या डब्यांच्या खाली, त्यामुळे मग असं स्टँड लावून घेतलेलं आहे वरी. आणि ह्याच्यात सर्व मसाले ठेवलेले मी, इथं आपलं हळदी, जिरे, मोहरी सर्व गोष्टी ठेवलेल्या आहे. आणि मागं इथं तुपाचा डब्बा, परत इथं ही बेडगी लाल मिरची आहे, ही लाल मिर्च पावडर आहे, ही धना पावडर आहे आणि मागं आपला घरचा मसाला आहे. आणि वरी आपलं म्हणजे ते लागत नाही लवकर, त्यामुळे ह्या गोष्टी वरी ठेवलेलं आहे. तर इथं लोणचं ठेवलेलं आहे आणि इथं मिरच्या लागतात कधीतरी डाळ फ्रायला वगैरे. आणि ही केटली छोटी मला डेली लागत असती स्वयंपाक करायला वगैरे, आणि त्याच्या खाली सोडा ठेवलेला आहे. तर असं मी मसाल्यांचं हे केलेलं आहे, ठेवलेलं आहे बघा, मांडणी केलेली आहे. आणि त्याच्या खाली हे काचेची भरणी आहे, त्यामुळे ह्याच्यात मीठ ठेवलेलं आहे. आणि इथं ठेवलेलं आहे खलबत्ता, कारण की खलबत्ता लगे लागतो. आणि त्यानंतर इथं ठेवलेलं आहे आपलं जेवण. तर मी हे सर्व गोष्टी काढून वगैरे व्यवस्थित ठेवत असते. तर एकामध्ये भात भाजी ठेवलेली आहे आणि ह्याच्यात ठेवलेलं आपलं दररोज आपण चपात्या वगैरे करतो ना, त्यासाठी मी वेगळं पीठ काढून ठेवत असते लावायला. मी डायरेक्ट परतमध्ये वगैरे घेत नाही, तर मी असं डब्यात काढून ठेवते, म्हणजे झटपट आपण तो डब्बा घेऊ शकतो.
तर इथं सर्व ठेवलेले आपले जे जे लागणारे टूल्स. तर हे आहे बघा आपलं अंडा वगैरे काय पण बॅटर हे करायचं असलं तर त्यासाठी. आणि हे सर्व चाकू, कैची, दुधाची पिशवी वगैरे फाडायला लागतं, तर असं आहे. आणि इथं ठेवलेलं आहे चॉपरचं आपलं पॅड. आणि असं मी एका कोपऱ्यात करून ठेवलेलं आहे. आणि त्यानंतर इथं आहे समोर खिडकी आणि खिडकीच्याच पशी ठेवलेलं आहे मी गॅस. तर बघू शकता गॅस पण एकदम मस्त आहे. तर हे सर्व मसाल्याचे डबे मी असे करून ठेवलेले जेणेकरून पटकन आपल्याला स्वयंपाक वगैरे करताना पटकन घेता येतील म्हणून. तर बाजूलाच करून ठेवलेले एका कोपऱ्यात आणि एका कोपऱ्यात मस्त अशी त्याला जागा पण भेटलेली बघू शकता. आणि हे स्टँड आता मस्त आलेलं आहे बघा, पहिला असे नव्हते स्टँड वगैरे, तर मस्त झाले ते. आणि ही केटली इथं ठेवली आहे जेणेकरून कसं आहे इथं खाली ठेवलं ना तर खूपच त्याला म्हणजे घसायला वगैरे लागेल आणि तेलकट राहतं. आणि जास्त करून म्हणजे कधी कधी आपलं लक्ष जातं नाही जात. आणि इथं कसं मी किचन वगैरे धुवत असली ना तर क्लीन करून घेत असते, घासून घेत असते, मग तेलकट पण होत नाही, त्यामुळे तिथं ठेवलेलं आहे. आणि मस्त असं शोचं वेल सोडलेली इथं पण छान दिसतं असं किचनला, बघू शकता तुम्ही. असं कोण पण डायरेक्ट आलं की नाही तर छान दिसतं. आणि तांब्याचा हंडा आणि त्या बाजूला आपलं एक तांब्याचा ग्लास, तो छोटा आहे आणि हा आपला स्टीलचा एक मोठा ठेवलेला आहे. तर इथं केलेली रॅकची मांडणी. तर इथं बघा वाट्या ठेवलेल्या आहे, त्या साईडला पण तो वाट्या आणि प्लेटं वगैरे तर असं ठेवलेलं आहे मी. आणि त्याच्या खालीच बेसिंग आहे, म्हणजे कसं आपलं भांडे वगैरे जे पाणी वगैरे तसं तर माझं राहतच नाही, कारण की मी भांडे घासून खाली जाळी आहे त्या जाळीमध्ये ठेवत असते. आणि बेसिंगच्या खाली मी डस्टबिन ठेवलेलं आहे. तर तुम्हाला माहितीच असेल बिल्डिंगच्या घरामध्ये बाहेर डस्टबिन वगैरे ठेवत नसता, ते आपल्याला घरातच ठेवायला लागतात. ते आपले चाळीतले घरं वगैरे किंवा असे बाहेर आपलं सेपरेट खाली घर असले तर ठीक आहे, पण बिल्डिंगमध्ये तर आपल्याला घरातच ठेवायला लागतं. तर आता काय नाही, आता सवय झालेली सर्व गोष्टीची, तर काय वाटत नाही. तर चला अजून पुढचं तुम्हाला दाखवते कसं काय. तर इथं बघू शकता ना डस्टबिन एक सुका कचऱ्यासाठी आणि एक ओल्या कचऱ्यासाठी ठेवलेलं आहे. आणि त्यासाठी मी अशी पिशव्या ठेवलेल्या आहे बघा, म्हणजे ओला कचरा पिशव्यांमध्ये टाकून ठेवायला ठेवलेला आहे. आणि त्याच्या खाली एक स्टँड ठेवलेलं आहे सिलेंडर खाली. आणि ही बिसलरी कसं आहे, नळाला पाणी येतं, प्यायचंच पाणी असतं. तर कसं आहे नळाला ना प्यायचंच पाणी आहे, पण मग ते टाकीत असतं शेवटी, मग ते पिलं जाणार नाही. त्यामुळे मग मी बिसलरी कधीतरी ह्यांना सुट्टी असले तर हे घेऊन येता, नाहीतर मग मला आहे कळशीमध्ये मी घेऊन येत असते. मग ती कळशी एक अशीच ठेवलेली आहे. टाकीमध्ये लेकरांचा दररोजचा खाऊ ठेवलेला आहे, बिस्किट खारी वगैरे. आणि इथं ठेवलेले आहे कांद्याची टोकरी. आणि त्याच्या बाजूला ठेवलेले बघा इथं एक, ते इथं आपलं सिलेंडर ठेवलेलं आहे. आणि इथं देवाचं तेल आणि तो लाल नारळ बांधायचा आम्हाला, पूजा झालेली.
तर इथं ठेवलेली आहे अगरबत्ती आणि ते, कारण की मंदिर एकदम जवळच आहे, पण कधी कधी मयंकसाठी मला सर्व गोष्टी व्यवस्थित करून ठेवायला लागतात. तर आता पण बघू शकता ह्याची मस्ती कशी चाललेली आहे. तर हे झालं पूर्ण किचनचा भाग आणि त्यावरी आहे अशा सर्व गोष्टी. तर मी हे गोष्टी लवकर यूज करत नाही. तर त्या मागं आहे बघा हे आपला डबा, त्यामध्ये मी काचाचे भांडे वगैरे ठेवलेले आणि हे टोपं जेव्हा कधी जास्त लोक आले त्यावेळेस लागेल. कढाई पण मोठी वरीच ठेवलेली, त्या तेलच्या डब्यात पण तेल आहे, पण ते आता कसं खाली आहे त्यामुळे ते मी काढलेलं नाही आहे. परत हे डबे वगैरे जे लागत नाही ते ठेवलेले, एकामध्ये तांदूळ ठेवलेलं आहे आणि इथं ठेवलेलं आहे डिनर सेट. आणि हा कधीतरी मला लागतो, दरवेळेस लागत नाही. आणि हे सर्व काचाचे भांडे बघा, ह्याच्यात सर्व काचाचे भांडे, नॉनस्टिकचे भांडे, तर मी एका साईडला ते ठेवून दिलेलं आहे आणि मागं टीव्हीचा बॉक्स ठेवलेला आहे. तर असं केलेलं आहे बघा, वरी सर्व गोष्टी व्यवस्थित झाकून वगैरे ठेवलेल्या आहे. तर आता आपण वळूया फ्रीजपाशी. तर फ्रीज माझं बेसिंगच्या बाजूलाच आहे. आणि तुम्हाला एक सांगायचं राहिलं, हे बेसिंगच्या पाशी चाळणी ठेवलेली आहे. आपलं जे पण काय चायपत्ती वगैरे असते ना, गाळून खरकटं गाळून मग भांडे घासता येतं त्यामुळे. तर इथं सर्व पितांबेरी, ॲल्युमिनियमचे भांडे घासायला तो काळा साबण आणि आपल्या डेलीसाठी वरी साबण आहे. तर असं करून ठेवलेलं आहे बघा मी सर्व गोष्टी. आणि त्यानंतर ना बाजूलाच आपला आहे फ्रीज. तर हा फ्रीज मी इथं ठेवलेला आहे. आणि इथं आहे आपलं, ह्याच्यात मी फ्रूट वगैरे आणले तर ते ठेवते आणि किचनचे कपडे ठेवते जे मला लागतात दररोजसाठी. आणि इथं आपलं कोलिंग वगैरे ठेवलेलं आहे पुसायला, फ्रीज असू दे, टीव्ही काय पण असू दे, त्यासाठी ते ठेवलेलं आहे. आणि त्याबरोबर आता असं आपण इथून वळालं तर हे आहे माझी रॅक. तर मी असे ठेवलेली रॅक. तर रॅकच्यावरी हे सर्व तिन्ही डब्यात किराणा वगैरे भरून ठेवलेला आहे सध्याच्या वेळेस आणि पापडं वगैरे ठेवलेले आहे. आणि एकामध्ये आपले मसाले आणि परत लेकरांचे खाऊचे वस्तू. आणि वरी हे दोन समय मी का ठेवलेले, जेणेकरून मला आता ते मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारसाठी लागता, त्यासाठी मी ते समय ठेवलेले आहे. ते निरंजन ठेवलेले आहे दोन छोटे. तर मी अशा वरी गोष्टी ठेवलेल्या आहे. त्याखाली हे डब्बे, तर डब्यांमध्ये आहे आपले शेंगदाणे, डाळी वगैरे सर्व गोष्टी आहे. ह्याच्यामध्ये मी बडीशोप ठेवलेली जेवल्यावर खाण्यासाठी. आणि त्यामागे सुद्धा जे नाही लागणारे वस्तू आहे, बॉटल वगैरे ते ठेवलेले, जे करून मला लवकर यूज होत नाही. हे आहे आप्याचं भांडं आणि त्यावर कळस, हा मला कळस लागतो गुरुवारच्या वेळेस. तर इथं या साईडला ठेवलेलं आहे मिक्सर आणि मिक्सरच्या बाजूला बोर्ड आहे आणि बोर्डवर माझी चार्जिंग हमेशा राहत असती, कारण की मला चार्जिंग लावायला लागती आणि चार्जिंग लावून मी इथं ठेवून देत असती मिक्सरवर.
आणि मिक्सर लावायच्या वेळेस मला ना स्टूल वगैरे घ्यायला लागतो, कारण की वायर तो तिथपर्यंत पोचत नाही आणि तिथून मला वाटायला पण जमणार नाही. तर हे तर खाली जे डबे आहेत त्याच्यामध्ये इथं आहे माझं पीठ आणि इथं आहे किराणा आणि ह्याच्यात आहे तांदूळ आणि हे आपले आसन आहे. तर पोरांना दोघांना दररोज लागत असतं, दोघांचे 2 आसन आहे. आणि इथं ठेवलेले कढाई वगैरे, तर एकात एक घालून ठेवलेले मोठे कढाई आणि इथं ठेवलेले कुकर आणि हे सर्व कढाई छोटे मोठे आपले दररोज लागतात. आणि हे टोप हे लवकर काय लागत नाही मला एवढं, ते फक्त भाजी वगैरे धुवायला लागतात. आणि इथं सुद्धा डाळी वगैरे ठेवलेल्या जेणेकरून समोर पटकन दिसतं आणि बनवता येतं. आणि चण्याची डाळ पण कशी किडे वगैरे लवकर लागतात ना, मग ते आपले स्टीलच्या डब्यात असले का नाही ते कळून येत नाही आपल्याला, त्यामुळे मग मी अशा डब्यात ठेवले जेणेकरून पटकन दिसतं आणि आपण वापरायला पण घेत असतो करायला. आणि इथं ठेवलेले गूळ, तर गुळाला सुद्धा मी क्रश करून ठेवलेलं आहे. त्याच्याखाली उडदाची डाळ, मसूरची डाळ, रवा आणि ही चायपत्ती, तर साखरेचा डब्बा इथं ठेवला आणि इथं पोहे. तर अशा गोष्टी ठेवलेल्या आहे बघा मी. आणि ह्याला पण शोपीस अशी वेल लावलेली, कशी वाटते नक्की सांगा तुम्ही मला. आणि खूप छान दिसते बघा. एवढंसंच किचन आहे, थोडेसेच भांडे, जास्त काय भांडे नाही केलेले. आणि बाकी जे थोडे जे भांडे होते माझे ते मी वरी हांड्यामध्ये ठेवून दिलेले, छोट्या वाट्या वगैरे जे पण म्हणजे जे यूजचे नाही ना भांडे ते मी सर्व वरी ठेवून दिलेले. पाकघर कसा वाटला तुम्हाला माझा छोटासा? तर अजून मला ह्या गोष्टींमध्ये खूप अजून थोड्या दिवसांनी, आत्ताच आम्ही ह्या नवीन घरात आलेलो आहे आणि थोडं एक 6-7 महिन्यांनी आम्ही मस्त असं फर्निचर वगैरे पण करणार आहे, पण आता लगेच काही गोष्टी होत नसतात. आणि इथं पण मस्त अशी शोची झाडं वगैरे आणणार आहे मी. तर नंतर एक 6 महिन्यांनी वगैरे मी परत एकदा तुम्हाला kitchen tour वगैरे करेल. पण सध्याला तर हे खूपच छान आहे आणि मलासुद्धा खूप आवडतं. आणि असं सर्व स्वच्छ आणि नीटनेटके असलं ना तर आपल्यालासुद्धा खूप छान वाटतं. स्वयंपाक असू दे, काय पण गोष्टी करायला फ्रेश वाटतं. तर कसं वाटलं नक्की सांगा आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर करायला पण विसरू नका. तर भेटूया उद्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बाय, टेक केअर, काळजी घ्या.